नमस्कार, shodh news marathi मध्ये आपलं स्वागत. अलीकडील राजकारण हे सामान्य माणसाचं आणि गरिबांचं राहिलेलं नाही, हे पुन्हा पुन्हा दिसून आलंय. निवडणुकीला उभे राहिलेले बहुसंख्य उमेदवार हे करोडपती होते, करोडपती. आता केंद्राच्या या नव्या सरकारमध्ये सामील झालेल्या म्हणजे देशात नव्याने स्थापित झालेल्या मंत्रिमंडळातील एकाहत्तर पैकी सत्तर मंत्री हे करोडपती आहेत. त्यातले सहा मंत्री यांच्याकडं शंभर कोटीपेक्षा अधिकची संपत्ती आहे. असोसिएशन ऑफ डेमोक्रॅटिक रिफॉर्म्स म्हणजे ए डी आर या देशातल्या निवडणूक सुधारणेच्या दिशेनं काम करणाऱ्या संस्थेने ही माहिती दिलेली आहे. देशात नुकतेच नवीन सरकार स्थापन झाले. नवनिर्वाचित सरकारच्या पहिल्या कॅबिनेटनंतर काही महत्त्वाचे निर्णय देखील घेण्यात आलेले आहेत. मंत्रिपदाची शपथ घेतलेल्या सर्व मंत्र्यांनी आपल्या पदाचा कार्यभार स्वीकारलेलाही आहे. सरकारने पुढील शंभर दिवसांची आपल्या कामाची रूपरेषा देखील निश्चित केली आहे. मात्र अशातच आता केंद्र सरकारमधील एकाहत्तर पैकी सत्तर मंत्री हे करोडपती असल्याची माहिती समोर आली आहे. यामध्ये सहा मंत्र्याकडे तर शंभर कोटीहून अधिकची संपत्ती आहे. ए डी आर या संस्थेनं ही माहिती समोर आणली आहे. या संस्थेच्या माहितीनुसार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील या नव्या सरकारमधील एकाहत्तर पैकी सत्तर मंत्री अर्थात नव्याण्णव टक्के मंत्री हे करोडपती आहेत. या सर्व मंत्र्यांची सरासरी संपत्ती ही जवळपास एकशे सात पूर्णांक चौऱ्याण्णव कोटी रुपये इतकी आहे. तर केंद्रीय केंद्रीय मंत्रिमंडळातील या सहा मंत्र्यांकडं शंभर कोटीहून अधिकची संपत्ती आहे. विशेष म्हणजे मंत्रिमंडळातील सदस्याकडून निवडणूक आयोगाकडे संपत्तीच्या घोषित केलेल्या आकडेवारीच्या आधारावर ए डी आर कडून ही माहिती देण्यात आलेली आहे. केंद्रीय ग्राम विकास मंत्रालयाचे राज्यमंत्री डॉक्टर चंद्रशेखर पेम्मासानी यांची एकूण संपत्ती तब्बल पाच हजार सातशे पाच पूर्णांक सत्तेचाळीस कोटी रुपये एवढी आहे. यामुळे ते मंत्रिमंडळातील सर्वाधिक संपत्ती असलेले मंत्री ठरलेले आहेत. दूरसंचार मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया यांची संपत्ती चारशे पंचवीस कोटी रुपये एवढी आहे, तर अवजड उद्योग मंत्री एच डी कुमारस्वामी यांची संपत्ती दोनशे सतरा पूर्णांक तेवीस कोटी आहे. रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांची संपत्ती एकशे चौदा पूर्णांक बारा कोटी रुपये आहे. सांख्यिकी आणि कार्यक्रम अंमलबजावणी मंत्रालय तसंच नियोजन मंत्रालयाचे मंत्री राव इंद्रजीत सिंह यांची संपत्ती एकशे एकवीस पूर्णांक चोपन्न कोटी रुपये आहे, तर वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांची संपत्ती एकशे दहा पूर्णांक पंच्याण्णव कोटी रुपये एवढी आहे. जनता उपाशी, नेते मात्र मालामाल, लोकशाही जिंदाबाद. मित्रांनो, आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया आत्ता करा, बेल आयकॉन क्लिक करा आणि जाता जाता एक लाईक अवश्य करा. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.